सो हा कॉटनमध्ये तुम्हाला असे blouse पाठून सुद्धा तुम्हाला फुल पॅक गळा मिळणार आहे.
प्युअर कॉटन आहे.
हे कलेक्शन आहे पार्टीवेअरमध्ये, हे पण खूप सुंदर आहे. हे कितीला आहे? किती छान छान ब्लाउजेस लावलेले आहेत. खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस इथे तुम्हाला बघायला मिळतात आणि पूर्ण दुकानात तुम्हाला हवा तो blouse मिळून जाईल. तर Harshita Collection या दुकानात तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं जायचं आहे आपण बघूयात. सगळ्यात आधी तुम्हाला दादर वेस्टला यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की नक्षत्राच्या लेनमधून तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. सध्या मी नक्षत्र मॉलमध्येच उभी आहे. नक्षत्र मॉल खूप प्रसिद्ध आहे दादरचा. नक्षत्राच्या एंट्रन्सला आहे. नक्षत्राच्या एंट्रन्समधून मी सरळ जाते. हे तुम्हाला इथे सरळ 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 चालत जायचं आहे आणि समोरच त्यांचं एक दुकान तुम्हाला पहिलं दिसेल जे Harshita Collection नावाने आहे. आणि त्या दुकानात आपल्याला जायचं नाहीये, तर आपल्याला लेफ्ट हँड साईडला वळायचं आहे, जिथे त्यांच्याकडे सुंदर blouse आहेत. खूप छान छान blouse त्यांच्याकडे मिळतात आणि खूप ट्रेंडिंग blouse मिळतात. आता ह्या Harshita Collection दुकानाच्यातून सरळ लेफ्ट घ्यायचं आहे आणि लेफ्ट घेतल्यानंतर डाव्या हाताचं पहिलं दुकान. बोर्ड नाहीये वरती, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. वर तुम्हाला असं प्लेन बोर्ड दिसेल. सो इथे तुम्हाला यायचंय. आपण आता त्यांच्याकडचं सगळं सुंदर कलेक्शन बघूया, चला या. तर आता आपण Harshita Collectionच्या ब्लाऊजच्या दुकानात जाऊया आणि खूप खूप स्वागत पूनम तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि मी तुमच्याकडचं ड्रेसचं कलेक्शन तर आपण एकदा दाखवलंच होतं. आज आपण आहे ना तुमच्या नवीन दुकानात आलेलो आहोत, जिथे आपण ब्लाऊजचं कलेक्शन बघणार आहोत. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय वेगवेगळ्या पद्धतीचे blouse आहेत आपण बघूयात.
700 स्टार्टिंग आहे.
700 स्टार्टिंग.
या,
आणि असे प्लेन हवे असतील तर
प्लेनमध्ये स्टार्टिंग आहे.
700. सो आपण स्टार्टिंग प्राइस रेंजपासून बघूया, चालेल.
हां,
सो आपण बघूयात की स्टार्टिंग प्राइस रेंजमध्ये त्यांच्याकडे काय काय आहे आणि काय काय व्हरायटी त्यांच्याकडे आहे. खूप सुंदर कलेक्शन दिसलेलं आहे ब्लाऊजचं. नक्षत्र मॉलमध्ये हे दुकान आहे. आपण बघूयात त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे.
हा वाला आहे 700 स्टार्टिंग.
हा 700ला आहे का?
या,
ओके. सो तुम्हाला 700 रुपयांपासून जर readymade blouse हवे असतील तर आहे. प्रीमियम कलेक्शन आहे, थोडं महाग असू शकतं पण तुम्हाला इकडची क्वालिटी आणि व्हरायटी खूप छान मिळणार आहे. सो हे बघा, तुम्हाला असा हा 700 रुपयाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलर हवा तो मिळून जाणार ना तुम्हाला.
अजून कलर पण आहे त्याच्यामध्ये. हा ऑप्शन आहे, सर्व कलर आहे.
सो आणि तुम्हाला इथे असे छान हुक दिलेले आहेत, इथे थोडी स्पेस दिली आहे म्हणजे तुम्ही ऍडजस्ट पण करू शकता, है ना.
हां, फ्री साईज असतं.
आणि याचबरोबर इथे लेस पण आहे आणि स्पंज पण आहे इथे.
हां, स्पंचवाले.
सो याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन मिळणार आहेत आणि सगळी साईज फ्री साईज आहेत, तर तुम्ही त्याला काय बोलतात फिटिंग करून घेऊ शकता, है ना.
हां, फिटिंग करून सर्व.
सो याचबरोबर मला हा एक प्लेन मध्ये खूप आवडलेला आहे. याची काय प्राइस आहे?
कुठलं?
हा पिस्ता कलर वगैरे म्हणजे हा
हा 1200ला आहे, 10% डिस्काउंटवर.
दाखवतेस.
तर तुम्हाला असे पण हवं असेल तर हे पण 1200ला वगैरे मिळणार आहेत. आतून आपण कपडा पण बघू शकतो, अस्तर खूप छान देण्यात आलेलं आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आणि पॅडेड आहे. तर त्याच्या सो पॅडेड असल्यामुळे तुम्हाला छान असा परफेक्ट बसेल.
हा, पॅडेड सर्वांमध्ये असणार. आणि असं
हा कितीला आहे?
हा वाला, हा 1200ला आहे.
1200ला.
नॉटवाला आहे. त्याच्यामध्ये पण कलर भेटेल वेगळे वेगळे, पॅटर्न पण येणार.
असा नॉटमध्ये तुम्हाला 1200ला मिळणार आहे. थोडा फॅन्सी, जर तुम्ही असं काही फॅन्सी कलेक्शन शोधत असाल तर इथे तुम्हाला मिळून जाईल. हा 1200ला मिळणार आहे तुम्हाला. याचबरोबर
असं डिफरंट डिफरंट पॅटर्न येणार.
यामध्ये असे तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न मिळून जातील. कलर आपण बघू शकतो, वरती इथे कलर लावलेले आहेत.
हा लावला आहे.
यामध्ये रेड खूप सुंदर वाटतोय. सो अशी प्लेन व्हाईट कलरची साडी वगैरे असेल किंवा असं त्याच्यावर खूप छान वाटेल ना.
हा, त्याच्यामध्ये वेअर करू शकतो, चांगलं वाटेल.
कॉटनमध्ये सुद्धा blouse आहेत का?
हा, कॉटन पण आहे ना, असं प्रिंटेडमध्ये.
कॉटन कलमकारीमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर कॉटन कलमकारीमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात इथे blouse.
हा, कॉटनमध्ये पूर्ण प्रिंटेड आहे.
हा कितीला आहे? कितीला हा?
हा 750 स्टार्टिंग आहे.
750 स्टार्टिंग. सो हा कॉटनमध्ये तुम्हाला असे blouse पाठून सुद्धा तुम्हाला फुल पॅक गळा मिळणार आहे आणि 750च्या रेंजमध्ये तुम्हाला हा कॉटनमध्ये मिळून जाणार आहे.
प्युअर कॉटन आहे. स्टार्टिंग.
खूप सुंदर कलेक्शन आहे. याचबरोबर आपण थोडं आता हेवी कलेक्शनमध्ये जाऊयात. सो तुम्हाला हेवी कलेक्शनमध्ये हवं असेल तर तुम्हाला असे मिळणार.
हा, असं गोल्डन वर्कमध्ये.
हे कितीला आहे? वाव, हा खूप सुंदर आहे. कितीला हा?
हे 2500 सर्व.
2500. सो तुम्हाला हा 2500ला मिळणार आहे.
पूर्ण वर्कमध्ये.
वर्कमध्ये पूर्ण भरलेला आहे आणि हा blouse कोणत्या पण साडीवर जाऊ शकतो असा आहे.
आणि हे स्टोनमध्ये.
हा कितीला आहे?
हा 1800.
1800ला. सो तुम्हाला असा blouse 1800ला मिळणार आहे, जो तुम्ही काटापदराच्या साडीवर वगैरे वेअर करू शकता. आणि हा पिंक कलर, तर
हे राणी कलरचं आहे. कलर ऑप्शन भेटेल सर्वांमध्ये.
पिंक कलरचा blouse तर सगळ्या साड्यांवर मॅच होतो काटापदराच्या. कोणता पण तुम्ही कॉन्ट्रास्ट कलेक्शन सुद्धा, कॉन्ट्रास्ट सुद्धा करू शकता पिंक कलर कोणत्याही कलर सोबत.
वी नेकमध्ये.
सो खूप सुंदर वाटतो असा blouse. वाव, हे पण छान पिंक कलर मध्ये.
आपण हँडवर्कमध्ये.
हा कितीला आहे?
हे 2000.
2000. आणि हा खूप सुंदर आहे, मला हा आवडला. हा कितीला आहे?
हे मल्टी कलर आहे.
कितीला हा?
हा 2500.
2500. सो 2500ला तुम्हाला हा मिळणार आहे. खूप सुंदर आहे हा 2500ला.
नेक पण आहे वी नेकमध्ये.
क्या बात आहे, कमाल सुंदर आहे.
आणि हा गोल्डन वर्कमध्ये शायनिंग पॅटर्न आहे.
कितीला हा?
हे 1800ला आहे.
1800ला. वाव, हा पण एक खूप सुंदर आहे, मस्त blouse, रोज गोल्ड.
हा पिंक आहे, रोज गोल्ड सारखा.
कितीला हा?
हा वाला हा 1900.
हा 1900, 1900 रुपयाला तुम्हाला हा blouse मिळणार आहे.
पूर्ण हँडवर्कमध्ये. स्लीव्ज वगैरे फिटिंग वगैरे करून भेटेल.
ओके.
सो तुम्हाला 1900 रुपयाला हा blouse मिळणार आहे. याचबरोबर हा रेड दाखवते का एक पार्टीवेअर?
हा
तुम्हाला थोडं पार्टीवेअरमध्ये जायचं असेल तर तुम्हाला हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. हा कितीला आहे?
पण वी नेकमध्ये आहे.
नाईस. हा कितीला?
हा 1800.
1800. वाव. सो तुम्हाला हा 1800ला मिळणार आहे वी नेकमध्ये, बघू शकतो. पाठून पण वी नेक आणि समोरून सुद्धा वी नेकमध्ये तुम्हाला 1800ला मिळून जाईल. त्याचबरोबर अजून एक पार्टीवेअर आहे जो मला आवडला आहे. हे बघा, हे कलेक्शन आहे पार्टीवेअरमध्ये, हे पण खूप सुंदर आहे. हे कितीला आहे?
हा वाला हा 1000मध्ये.
1000 रुपीज. वा, क्या बात आहे.
फुल स्लीव्ज आहे.
सो हां,
वन साइड फुल स्लीव्ज येणार असं.
सो हा एक पॅटर्न आपण बघूयात. खूप छान असा पॅटर्न आहे हा. हा कितीला आहे?
हा वाला 1700.
आणि आतून सुद्धा अस्तर वगैरे पॅडेड आहे.
स्पॅड येणार.
1700 ना?
हां.
वा. सो इथे तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारचे blouse बघायला मिळतात. हा एक खूप छान स्टोनवाला blouse आहे, पूर्ण नवरीसाठी परफेक्ट ऑप्शन असलेला blouse आहे. जर तुम्ही रेडीमेड नवरीसाठी readymade blouse शोधत असाल तर तो परफेक्ट ऑप्शन आहे. याचबरोबर इथे लटकन सुद्धा मिळतात है ना?
हा लटकन पण आहे.
लटकन सुद्धा मिळतात. अजून काय वेगळं आहे तुमच्याकडे?
हे असं चिकन वर्कमध्ये आहे.
सहा. हे किती?
चिकन वर्कमध्ये पूर्ण आहे.
चिकन वर्कमध्ये. ओके,
याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे.
क्या बात आहे. अजून हे तुम्हाला कितीला मिळणार म्हणालीस?
तुम्हाला
हा कितीला मिळणार हा?
हा वाला आहे 1800ला.
1800ला. ओके. सो हा एक व्हाईट कलरमध्ये दाखव.
हा आपण चिकन वर्कमध्ये
हा, वाव, खूप सुंदर आहे. हा एक blouse असा आहे की कोणत्या पण कॉटनच्या साडीवर छान वाटतो असा.
पूर्ण वर्क आहे. हा
कितीला हा म्हणालीस?
नेक पण मोठा आहे. हा 2000चा आहे.
2000.
अजून असं प्लेनमध्ये आहे, गोल्डन वर्कमध्ये
कितीला आहे गोल्डन वर्कमध्ये? कितीला हा?
1500.
1500. आणि हा एक आकाशी कलरमध्ये दाखव ना, तो असा भरलेला आहे हा आकाशी कलर.
हा वी नेकमध्ये हे 2000.
कितीला हा? 2000. ओके.
डिस्काउंट होईल, डिस्काउंट अवेलेबल.
सो आपण वरती पण बघू शकतो किती छान छान blouses लावलेले आहेत. खूप सुंदर सुंदर blouses इथे तुम्हाला बघायला मिळतात आणि पूर्ण दुकानात तुम्हाला हवा तो blouse मिळून जाईल. कॉस्ट थोडीशी रेंज हाय आहे, पण तो क्वालिटीच्या मनाने तुम्हाला ही प्राइस दिली जाते. सो तुम्हाला हे कलेक्शन आवडलं असेल तर नक्षत्रमधल्या या दुकानाला नक्की व्हिजिट करा आणि कोणता blouse तुम्हाला जास्त आवडला आहे, अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की विचारू शकता. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.